राहुरी शहरातील कॉलेज रोड परिसरात असलेल्या एकनाथ नगर येथील एका अपार्टमेंटमधील दोन फ्लॅट अज्ञात भामट्यांनी दिनांक सहा मार्च रोजी दुपारच्या सुमारास फोडून घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली आहे. भर दुपारी झालेल्या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालंय. राहुरी शहरातील कॉलेज रोड परिसरात एकनाथ नगर येथील रामलक्ष्मी अपार्टमेंट येथे दुसऱ्या मजल्यावरील एका फ्लॅटमध्ये सागर वसंत वणे हे राहत आहेत. तसेच तिसऱ्या मजल्यावर कानिफनाथ पाटीलबा बनकर हे राहतात. वणे व बनकर हे दोन्ही कुटुंब दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी त्यांच्या घराला कुलूप लावून कामानिमित्त बाहेर गेलं होतं. वणे हे दुपारी दीड वाजेदरम्यान घरी आले. या दरम्यान अज्ञात भामट्यांनी सागर वणे यांच्या घराची कडी कोंडा कटरच्या साहाय्यानं तोडून आत प्रवेश केला आणि घरातील सामानाची उचकापाचक करून सुमारे अडीच ते तीन तोळे सोन्याचे दागिने व सुमारे चार लाख रुपये रोख रक्कम चोरून नेली. त्यानंतर भामट्यांनी तिसऱ्या मजल्यावरील कानिफनाथ बनकर यांच्या घराचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. मात्र बनकर यांच्या घरात भामट्यांना काहीच सापडलं नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार सूरज गायकवाड, नदीम शेख, विकास साळवे, अंकुश भोसले, जयदीप बडे, सतीश कुऱ्हाडे तसेच अहिल्यानगर येथील श्वान पथक व ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. यावेळी श्वान पथकानं भामट्यांचा माग घेण्याचा प्रयत्न केला असता श्वान जागेवरच घुटमळले. त्यामुळे श्वान पथकाकडून कोणतीच माहिती मिळाली नाही. मात्र ठसे तज्ज्ञांनी ठसे मिळविण्याचा प्रयत्न केला. गजबजलेल्या ठिकाणी भर दुपारच्या दरम्यान झालेल्या घरफोडीच्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या परिसरात कोठेही सीसीटीव्ही कॅमेरे नसल्यामुळे तपासकामी अडचण निर्माण झाली. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.